हेलिकॉप्टर घ्यायचं असेल तर 2%, 5% जीएसटी. सोनं घ्यायचं असेल तर जीएसटी 3%, डायमंड घ्यायचं असेल तर 2% जीएसटी आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर 18% जीएसटी. शेतकऱ्यांना अवजारं घ्यायची असतील तर 18% जीएसटी लावला जातो. काल कोणीतरी म्हणाले जीएसटी आता कर आत्ताच लागला. हो, हा ट्रॅक्टरवर, शेती अवजारावर, बियाणावर जे काही टॅक्स लावले ते अलीकडे लावले गेले आहेत. अध्यक्षामध्ये सगळीकडून शेतकऱ्याची कोंडी करायची, शेतकऱ्यांना लुटायचा हा सगळा जो कारभार चालला अध्यक्ष महोदय, सांगितलं की 3% सोन्यावर लावलं जात आहे आणि साधन सामग्रीवर मात्र शेतकऱ्यांच्या 18% जीएसटी लावली जाते. हा शेतकरी यातून बाहेर पडेल कसा? काय शेतकरी सावरेल?